विजय आहे तो सर्व थोर महापुरुष सर्व स्वर्गीय शंकररावजी कोल्हे, माझे वडील शिवाजीराव संधान, त्याचप्रमाणे आमचे नेते बिपिन दादा, प्रथम आमदार स्नेहलताताई कोल्हे व सहकार महर्षी शंकरराव कोल्हे कारखान्याचे अध्यक्ष बिपिन दादा व संजीवनी स्वयंसहायता बचत गटाच्या अध्यक्षा रेणुका रेणुका भाभी व सर्व मित्रपरिवार, सर्व कार्यकर्ते, भारतीय जनता पार्टी, आर पी I, मित्रपक्ष, सर्व जनता, ज्ञात अज्ञात आणि तिसरी शक्ती जिने मला मदत केली, या सर्वांना मी समर्पित करतो. आणि आमचे काही उमेदवार थोड्या फरकाने पराभूत झाले, त्यामुळे आम्ही काही जल्लोष करणार नाही. परंतु आम्ही जेवढे जण निवडून दिलेले आहे आणि मी, आम्ही सर्वजण दिलेले शब्द आणि विश्वासनामा जे काम आहे ते पुरं परिपूर्ण करू आणि जनतेचा विश्वास संपादन करू, एवढंच बोलू इच्छितो. जय हिंद.
विवेक भैया, तुम आगे बढ़ो। विवेक भैया, तुम आगे बढ़ो। बिपिन दादा, तुम आगे बढ़ो। बिपिन दादा, तुम आगे बढ़ो। स्नेहलता ताईंचा, स्नेहलता ताईंचा।
विवेक भैया विवेक भैया.